आज बरेच लोक सगळ्या गोष्टी फॉलो करतात हं. एकदम छान दिनचर्या आहे, सगळं डाएट उत्तम आहे, भरपूर छान व्यायाम करतायत, श्वासाचे व्यायाम करतायत, शवासन करतायत, झोप येत नाही. टेन्शन, चिंता आणि कधी कधी झोप येतच नाही, म्हणजे कितीही प्रयत्न करा त्यावेळी झोप येत नाही. मग तेव्हा आपल्याला काही औषधी उपचार त्यांच्यावर करायला. मग आयुर्वेदामध्ये पंचमहाभूतांना खूप महत्व आहे. आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. मग अशा वेळेला शिरोधारा नावाची एक प्रोसिजर असते की ज्याच्यामध्ये आपण आज्ञाचक्रावरती म्हणजे एखादे तैलचिकित्सा करतो. ब्राह्मी तेल आहे, अश्वगंधा तेल आहे, त्याची धार आपण आज्ञाचक्रावर सोडतो. आणि हेड मसाज कसा घेतो, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, ॲक्युप्रेशरचे कानाचे पॉइंट्स, हे सगळं आपण देतो की त्यामुळे त्या व्यक्तीला शांत झोप येण्यासाठी मदत होत असते. आज आपण बघायचो, पूर्वी तेल चंपी व्हायची.
हा, आता नाही होतंय.
आजी संडेला केसांना छान तेल लावून देणार. का? झाडात पाणी घालतोस ना, म्हणजे कुंडीमध्ये ते पाणी आत मुरतं. जेव्हा माठ आणतो नवीन तेव्हा आई काय सांगते की पहिले जरा एक दिवस पाणी आत जाऊ दे.
एक दिवस पाणी भरून ठेवा.
की तसं जेव्हा आपण डोक्याला तेल लावतो तेव्हा ते आत मुरतं. आतमधला वात शमन होतो, डोळ्यांना एक ओलसरपणा जाणवतो, कानामध्ये शांत वाटतं.
ओलसरपणा येतोय. शांत.
मग वातप्रकोपामध्ये लक्षणच सांगितलंय, अनिद्रा, मोठा आवाज सहन न होणं, हे सगळे त्रास आपल्याला वातदोष वाढल्यावर होतच असतात.
होतच असतं.